नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक पौराणिक कथा. श्रीकृष्ण म्हणतात, रिकाम्या वेळात काय करायचे ते तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रीकृष्ण ज्ञान. चला तर मग बघूया फावल्या वेळात काय करायचं. महाभारतात एक सुंदर कथा येते, ती अशी की जेव्हा पांडवांना बारा वर्षाचा वनवास होतो आणि पांडव आणि द्रौपदी अद्वितीय वनात राहू लागतात, त्यांची विचारपूस करायला भगवान श्रीकृष्ण वनात जातात आणि त्यांची विचारपूस करत असताना भगवान भीमाला विचारतात, तुम्हाला वनवास झाला आहे, आता तू काय करणार भीमा? त्यावर भीम म्हणतो, आता आमच्याकडे वेळच वेळ आहे, मी खाणार आणि झोपणार. हे ऐकून भगवान कपाळावर हात मारतात आणि पुढे जातात. भगवान झोपडीत जातात. तिथे बसलेल्या द्रौपदीची विचारपूस करून तिला विचारतात, ताई, नकुल सहदेव कुठे आहेत? द्रौपदी म्हणते, ते पहा झाडाखाली बसलेत ना. भगवान त्यांच्याकडे जातात आणि त्यांना पाहतात तर दोघे सारीपाट खेळत असतात. भगवान त्यांना पाहून म्हणतात, हौस फिटली नाही वाटतं तुमची या खेळामुळे, तर ही वेळ आली तुमच्या सर्वावर. ते दोघेही लाजतात आणि भगवंताला प्रणाम करतात. भगवान पुढे युधिष्ठिराकडे म्हणजेच धर्मराजाकडे जातात आणि म्हणतात, काय हे धर्मा, तुम्ही सर्व वेळ मिळाला म्हणून फक्त आराम करताय, हे बरोबर नाही. त्यानंतर अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, काय करणार आम्हाला, आता वेळच वेळ आहे. हे या सर्वांचे विचार ऐकून भगवान विचारात पडतात आणि निर्णय घेतात व सर्वांना एकत्र करून म्हणतात, चला आपल्याकडे इंद्रा आपल्याला आता इंद्राकडे जायचे आहे. तोच अर्जुन म्हणतो, कशाला? भगवान म्हणतात, तुला मृदुंग शिकवायचा आहे, धर्माला सल्ला कसा द्यायचा हे शिकायचं आहे. भीमाला स्वयंपाक, सहदेवाला घोडे राखायला आणि नकुलाला रथ चालवायला आणि द्रौपदीला झाडलोट लोट करायला शिकायचं आहे. हे ऐकताच सर्व आश्चर्यचकित होऊन भगवंताकडे पाहू लागले. धर्मराज म्हणाले, भगवान, आम्ही राजे आहोत, हे शिकून काय फायदा आम्हाला? तुम्ही द्रौपदीचा तरी विचार करा, ती भरतवर्षाची स्वरादिनी आहे. भगवान म्हणतात, जास्त विचार करू नका, वेळ आल्यावर कळेल सर्व. आणि ते सर्व इंद्रमहालात जाऊन विविध कामे शिकतात.
त्यानंतर बारा वर्षाचा वनवास संपतो, पण एक वर्षाचा अज्ञातवास राहिलेला होता. कौरवांनी बारा वर्षाचा वनवास पांडवांना दिला होताच, पण त्याचबरोबर असा डाव पण केला होता की जर वनवासानंतर एक वर्षात जर तुम्ही आम्हाला दिसला तर परत तुम्हाला वनवास आणि अज्ञातवास होईल. आता सर्वांना कळले की आपण एक वर्ष लपायचे कुठे? त्यांनी भगवंतांना विचारले. भगवान म्हणतात, हीच ती वेळ आहे. तुम्ही रिकाम्या वेळात जी इंद्राकडे जाऊन कामं शिकलीत ना, आता तुम्हाला त्याचा फायदा होईलच. आणि भगवंताने त्यांना विराट राजाचा पत्ता दिला. ते सर्वजण स्वतःची ओळख लपवून विराट राजाकडे सेवकाची काम करतात. धर्मराजा कंक नावाचा ब्राह्मण होतो आणि राजाला सल्ला देतो. भीम बल्लव नावाचा आचारी होतो. अर्जुन बृहंडा नावाचा मृदुंगवाचक होतो. सहदेव घोडे राखणारा आणि नकुल रथ सारथी, तर द्रौपदी विराट राजाच्या राणीची दासी होती. याप्रमाणे खाली वेळात शिकलेल्या कामाचा त्यांना अशा प्रकारे फायदा होतो. तर कथेचं तात्पर्य हे आहे, या कथेवरून हेच कळते की रिकामा वेळ मिळा मिळाला की झोपा काढण्यात आणि गेम खेळण्यात वाया घालवायचा नसतो, तर या वेळात आपल्या बुद्धीला चालना मिळेल अशी कामं करावी. व्यायाम, योगा, घरगुती कामे किंवा कोडी सोडवणे, विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षाचा अभ्यास, मुला मुलींनी दोघांनी वेगवेगळे पदार्थ करायला शिकणे, गावात असाल तर शेताची कामे, अशी खूप कामे आहेत आपल्याकडे. आणि सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या बुद्धीला, मनाला चालना मिळण्यासाठी धार्मिक ग्रंथाचे अवलोकन, अध्ययन करणे आवश्यक आहे. कारण आपण M B A, C A, M Com, M E असे उच्च शिक्षित असाल, पण या शिक्षणामुळे मुळे माणूस विवेकी तर होतो, पण तो विवेक वापरायला अध्यात्म शिकवते. धा धार्मिक ग्रंथ कोणाला पद मिळणार नाही, पण मिळालेल्या पदावर अहंकाररहित कसं राहायचं याची चालना नक्कीच मिळते. कोणाला धन मिळणार नाही, पण जवळ दहा रुपये जरी असतील तर त्यात समाधानी कसं राहायचं याची चालना मिळेल. कोणाला प्रतिष्ठा मिळणार नाही, पण दुसऱ्याच्या संपत्तीला पाहून मनात आग लागणार नाही हे ज्ञान मात्र नक्कीच मिळेल. माणूस जन्माला आल्यापासून आनंदाच्या मागे धावतो, पण आनंद तर सोडाच, सुखही त्याला मिळत नाही, कारण संसार हे दुःखमय आहे.
आनंद स्वरूपात फक्त भगवानच आहे आणि तो आनंद सतचित आनंद. श्रीमद भगवद्गीते, श्री ज्ञानेश्वरीत, श्रीमद भागवतात, तुकोबा ज्ञानोबा ग्रंथेत अशा अनेक ग्रंथात आहे. आपल्या संतांनी ऋषीमुनींनी इतके ग्रंथ लिहून ठेवले की जर ते ग्रंथ एकमेकावर ठेवले तर वैकुंठापर्यंत शिडी तयार होईलच. भगवंताला ज्ञानी भक्त खूप आवडतो. हीच वेळ आहे मायबाप इतके ज्ञानी व्हा की जसे तुकोबा म्हणतात, तुका सहज बोले जरी वाणी, वेदांत वाहे त्याच्या घरी पाणी. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजची गोष्ट म्हणजे आपल्यासाठी एक धडा होता. आपण रिकाम्या वेळाचा उपयोग कशा पद्धतीने घ्यायचा हेच आजच्या कथेतून आपण शिकलं पाहिजेच. ज्याप्रमाणे पांडवांना त्यांच्या फावल्या वेळात काम केल्यानंतर त्यांचा तो वेळ, ती शिकलेली कला जशी त्यांच्या उपयोगात आली तशीच आपल्या फावल्या वेळात शिकलेली कला आपल्यासुद्धा आयुष्यात उपयोगी येऊ शकते. आणि म्हणून फावल्या वेळात शिकणं आणि ते शिक शिक्षणाचं आपण आपल्या जीवनात अनुभव घेणं आणि ते आपण अंगीकारणं हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.